नमस्कार. आज समस्त मंचरकर पाहत आहेत की मंचरमधील प्रभाग क्रमांक 1 या प्रभाग क्रमांक 1मधील शिवसेना शिंदे गट या गटाची उमेदवार, अधिकृत उमेदवार म्हणावं लागेल, कारण त्यांना AB form या ठिकाणी पक्षानं दिलेला आहे, शिल्पाताई काजळे या ताई की ज्यांना शिवसेना शिंदे गटाने फॉर्म दिला, फॉर्म भरला, पूर्ण पाठिंबा दर्शवला. आणि काल तुम्ही पाहिलं की कसं हे नाट्य त्या ठिकाणी रंगलेलं होतं. त्या महिलेला अचानक त्या ठिकाणी बोलवण्यात आलं, तिला सांगण्यात आलं की या ठिकाणी तिचा आपण फॉर्म माघारी घेतोय किंवा ती उमेदवारी माघारी घेते, की ज्या गोष्टीची त्या महिलेला स्वतःला कुठल्याच प्रकारची कल्पना नव्हती. ती महिला घरी आल्यानंतर ढसाढसा रडलेली आहे की आज ज्या पक्षानं मला उभा केलं त्याच पक्षानं मला माघार घ्यायला लावली, तेही कोणतीही कल्पना न देता. अगदी त्याच पद्धतीचं राजकारण माझ्याबरोबर देखील घडलेलं आहे. या ठिकाणी जेव्हा मी शिंदे गटामध्ये प्रवेश केला त्यावेळी चांगले आश्वासन देण्यात आलेली होती, खूप छान पद्धतीने आम्हाला समजवण्यात आलेलं होतं. आणि प्रत्यक्षात जेव्हा मंचर नगरपंचायतीचे आरक्षण, नगराध्यक्षपदाचं आरक्षण निघालं तेव्हा मात्र त्यांनी त्यांचा खरा रंग, खरं रूप दाखवायला सुरुवात केली. जेव्हा आम्ही माजी सरपंच दत्ताभाऊ गांजाळे यांच्याबरोबर पक्षामध्ये प्रवेश केला त्यावेळी कुठल्याही प्रकारचं निवडणूक लागलेली नव्हती, कोणत्याही प्रकारचं आरक्षण नव्हतं, त्यामुळे आम्हाला कुणीही म्हणू शकत नाही की तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी त्या पक्षात गेलात. तर जेव्हा आम्ही त्या ठिकाणी गेलो तेव्हा त्यांना पाठिंबा करण्याकरताच गेलेलो होतो, परंतु जेव्हा आरक्षण OBC महिला हे निघतं आणि तुमच्या पार्टीमध्ये, तुमच्या पक्षामध्ये एखादी सक्षम महिला असते त्या कॅटेगरीची, आणि त्यावेळी देखील तुम्ही स्वतःच्या पत्नीला राजकारणाशी किंवा समाजकारणाशी त्या महिलेचा काहीही संबंध नाही आहे, त्या महिलेला उमेदवार म्हणून तुम्ही उभा करता, तेव्हा तुमचं स्वार्थी राजकारण, तुमचं खरं रूप समाजासमोर येतं. आणि आज वाईट वाटते मला त्या महिलेचं, प्रभाग क्रमांक 1 मधील. आणि आज काय राजकारण चाललंय अण्णांच्या नावावर संपूर्ण मंचरमध्ये, की अरे अण्णांचा फोटो आम्ही लावला, आम्ही मतं मागितली, अण्णांच्या नावाने हे झालं, अण्णांच्या नावाने आम्ही ते केलं. मी जागृती महाजन या सर्व आज जे उमेदवार उभे आहेत त्या सर्वांना जाहीर आवाहन करते की ठीक आहे, मी सुद्धा 2010 साली मंचरची ग्रामपंचायत सदस्य झाले आणि त्यावेळी खऱ्या अर्थाने मी कायम कबूल केलेलं आहे की माजी खासदार स्वर्गीय किसनरावजी बाणखेले यांच्या आशीर्वादाने, यांच्या कृपेने, की ज्यांनी कधीच जातीचं राजकारण केलं नाही त्यांच्यामुळे मी ग्रामपंचायत सदस्य झाले होते. कारण त्यावेळी खरं तर ती जागा होती काँग्रेसची, मी होते शिवसेनेत, तरी देखील त्यांनी मनाचं औदार्य दाखवलं आणि मला ती जागा दिली, मला निवडून आणलं आणि त्यांचे उपकार आजही माझ्या मनामध्ये आहेत. आणि माझ्याकडून म्हणूनच या सर्व उमेदवारांना जाहीर आवाहन आहे की चला, तुम्हाला जर खरंच त्या परिवाराविषयी कळवळा आहे, त्या अण्णांविषयी कळवळा आहे, तर आपण वंदनाताईंना सर्वानुमते सर्वजण मिळून या ठिकाणी आपल्या मंचर नगरीच्या बिनविरोध नगराध्यक्ष पदी निवडून देऊयात. उद्या आपली तारीख आहे, उद्या माघार घेण्याचा दिवस आहे. तुम्ही सर्वांनी एक एक करून आपले उमेदवारी अर्ज माघारी घ्या आणि मी स्वतः शेवटी तुमच्या सर्वांचे माघारीचे फॉर्म आल्यानंतर शेवटी माझा जो फॉर्म आहे नगराध्यक्ष पदाचा तो स्वतः मी माघारी घेणार आहे आणि माझा पूर्ण पाठिंबा वंदनाताईंना असेल.
धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.